नमस्कार, कला आणि मंडळातील आशिष मित्तल आणि या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी खास करून गुरुजी गद्दीसाठी एक भव्य खुर्ची आहे. गुरुजींच्या गड्डीमध्ये आमच्याकडे खुर्ची आणि पादुका स्टूल आहे आणि ते पुन्हा सागवान लाकडात आहे, पण यावेळी हे सोन्याच्या पानात आहे. हा रंग नाही, पॉलिश नाही, दुसरा रंग नाही, हे सोन्याचे पान आहे. एक विशिष्ट प्रक्रिया आहे जी तुम्ही येथे व्हिडिओमध्ये पाहू शकता आणि सोन्याच्या पानानंतर ही तुमच्या समोर शाही खुर्चीची सर्वात लक्झरी रचना आहे. ही खुर्ची डावीकडून उजवीकडे 54 इंच आहे, उंची 6 फूट समोर ते मागे 42 इंच आहे. पादुका स्टूल डावीकडून उजवीकडे 2.5 फूट, पुढे ते मागे 18 इंच आणि उंची 10 इंच आहे. पुन्हा सागवान लाकडात सोन्याचे पान आणि सुंदर क्लायंटच्या आवश्यकतेनुसार रॉयल फॅब्रिक. ही खुर्ची भव्य आहे आणि आम्ही तिची आमच्या नेहमीच्या सोफा खुर्चीशी तुलना करू शकतो आणि तुम्ही फरक पाहू शकता. ही खुर्ची किती भव्य आहे हे दोन्ही खुर्च्या आणि पुन्हा क्लायंटच्या गरजेनुसार डिझाईन, आकार, रंग, फॅब्रिक्सच्या दृष्टीने आवश्यकतेनुसार सॉलिड सागवान लाकूड फर्निचर. तुम्हाला पादुका स्टूल आवश्यक आहे, तुम्हाला आवश्यक नाही, तुम्हाला काही बदल हवे आहे, तुम्हाला सिंहाच्या चेहऱ्यावर हडल हवे आहे, तुम्हाला मागे ओम हवा आहे, तुम्ही जे काही बदल पाहत आहात, रंग बदल पाहू शकता, तुम्ही आम्हाला करू शकता. माहित आहे, आम्ही ते करायला लावतो आणि तुम्ही दिलेल्या कोणत्याही पत्त्यावर तुमच्या घरी पोहोचवतो आणि आम्ही ते जगासाठी करत आहोत. 55 देशांसाठी. आर्सेन येथे सर्वात जास्त गुरुजी गड्डी डिझाईन्स उपलब्ध आहेत आणि आम्ही त्या आधीच बनवल्या आहेत. लांब व्हिडिओ, लहान व्हिडिओ आधीच आहेत. यूट्यूबवर अपलोड केले आहे, आपण तेथे पाहू शकता आणि आपल्याला काय आवडते ते निवडू शकता. आम्हाला तुमची रचना, तुमची निवड कळवा आणि आम्ही त्यानुसार ते बनवू शकतो. आर्सेन हा आंतरराष्ट्रीय ट्रेडमार्क आहे आणि आम्ही 55हून अधिक देशांमध्ये आणि संपूर्ण भारतामध्ये वितरण करत आहोत. इंटेरियर डिझायनर्स आणि टॉप आर्किटेक्ट्स, होम डेकोरेटर्स यांनी जगभरात कौतुक केलेल्या गुणवत्तेसह फॅक्टरी किमती आणि जे लोक त्यांच्या ग्राहकांना सर्वोत्तम सामग्री प्रदान करण्याच्या या व्यवसायात आहेत. तुम्हाला काय आवडते ते निवडा, तुमची निवड आम्हाला कळवा. आमच्या कॅटलॉगवरून, इंटरनेटवरून, तुम्ही कुठेही पाहत आहात, तुम्हाला कोणते बदल हवे आहेत आणि ते तुम्हाला जे आवडते ते बनवतील आणि जाळपोळीच्या ब्रँडसह फॅक्टरी किमतीत तुमच्या घरी पोहोचवतील. कोणतेही प्रश्न, कोणतीही शंका, नंबर येथे आहे. आम्हाला तुमच्या गरजांवर चर्चा करण्यात आनंद होईल. धन्यवाद, धन्यवाद.